नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Lengare गावचे सुपुत्र, यशस्वी गोल्ड उद्योजक अशोक शेठ मोरे यांचे सुपुत्र ॲडव्होकेट ओंकार व गलाई असोसिएशनचे संचालक शांताराम शेठ शिंदे यांची कन्या तेजल यांचा विवाह सोहळा शाही पद्धतीने लेंगरे येथे पार पडलाय. लोकांची प्रचंड गर्दी, विविध प्रकारची वाद्य, नयनरम्य फटाक्यांची आतिषबाजी, गावदेवासाठी पारंपरिक वाद्य, शिवकालीन कला सादर करणारे पथक आणि डीजेच्या तालावर ठेका धरणारी तरुणाई, असं आनंददायी वातावरणाने हा शाही विवाह सोहळा पार पडलाय. 5 दिवस विविध कार्यक्रमाचं या विवाह सोहळ्यात आयोजन करण्यात आलं होतं. ॲडव्होकेट ओंकार यांना विवाह मंडपात आणत असताना वारकरी वेशातील तरुण व तरुणींनी भजनाचा गजर तर तेजल हिला तमिळनाडू येथील वाद्याच्या निनादात मंडपात झालेल्या आगमनाने उपस्थितांची मनं आनंदून गेली होती. एकंदरीतच डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या या शाही विवाह सोहळ्याची सर्वत्र मोठी चर्चा होत आहे. Yakub Shikalgar, 7 Star News, Lengare.